मालदन बंधाऱ्याच्या पायाजवळचे निसटले दगड, बंधारा फुटण्याच्या भीतीने ग्रामस्थ चिंताग्रस्त. संबंधित विभागाच्या यंत्रणेचे दुर्लक्ष, नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया, मालदनकरांचा आंदोलनाचा इशारा. पाटण तालुक्यातील मालदन गावाजवळ वांग नदीवर बांधलेल्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याच्या पायाजवळचे दगड निसटल्याने बंधाऱ्याला धोका निर्माण झाला असतानाही संबंधित विभागाची यंत्रणा याकडे गांभीर्याने बघत नसल्याने शेतकरी व ग्रामस्थांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. बंधारा फुटण्याची भीती असल्याने आणि तेथील नदीपात्रात लोकांची वर्दळ असल्याने तातडीने आवश्यक उपाययोजना हाती न घेतल्यास आंदोलन उभारण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. मालदन बंधाऱ्यात महिन धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा साठा होतो. या पाणीसाठ्याची व्याप्ती मोठी आहे. बंधाऱ्यात उन्हाळ्यातही पाणी तुडुंब भरलेले असते. दरम्यान गेल्या काही दिवसापासून येथील बंधाऱ्याच्या पायाजवळचे दगड निसटले असून बंधाऱ्याला धोका निर्माण झाला आहे. सध्या मराठवाडी धरणातून विसर्ग थांबवल्याने बंधाऱ्यातील पाणी पातळी कमी होऊन पायाजवळचा तुटलेला भाग उघडा पडला आहे. यामुळे बंधारा फुटण्याच्या भीतीने शेतकरी व नागरिक चिंताग्रस्त झाले आहेत. याबाबत तातडीने आवश्यक उपाययोजना हाती न घेतल्यास आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान या प्रश्नी पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या माध्यमातून पाठपुरावा सुरू असून सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना तातडीने हाती घेण्याबाबत संबंधित विभागाला सूचना कराव्यात अशी मागणी उपसरपंच ज्योतिराज काळे यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
मालदनगावचा बंधारा जवळपास सव्वीस वर्षापूर्वी पूर्ण झालेला आहे, परंतु या बंधाऱ्याची आत्ताची अवस्था बघितली तर या दगडं पूर्ण निखळून पडलेले आहेत. त्याचा पूर्ण पाया पडून गेलेला आहे आणि स संबंधित यंत्रणेला आम्ही याविषयी वेळोवेळी कल्पना दिलेली आहे. या तालुक्याचे विद्यमान आमदार व स महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेबांच्या कानावर पण ही गोष्ट आम्ही घातलेली आहे. त्या माध्यमातूनही आमचा पाठपुरावा चालू आहे. या साधारण या बंधाऱ्याचा उपयोग शेतीच्या सिंचनासाठी होतो आहे. या बंधाऱ्याच्या खा खाली बघितलं तर साधारण मासेमारी, गुरे धुणारी बरीचशी अशी लोकं असतात. या नदी नदीपात्राचा बऱ्याच लोकांनी लोकांनी वापर करत असते. तरी संबंधित यंत्र यंत्रणेने जर याचा वेळो वेळीच लक्ष घातलं नाही तर मोठी दुर्घटना होऊन जीवी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तरी लवकरात लवकर लक्ष घालून संबंधित बंधारा हा लवकरात दुरुस्ती करावा ही आम्ही मालदनकरांच्या वतीनं मागणी करत आहे. नाही केलं तर आम्ही मोठं आंदोलन याविषयी करू.